शुकदेव सांगतात, राजन, भगवंताचा किती मोठा परिवार असेल महाराज, तो किती मोठा परिवार असेल. माणसाला मोठं होण्यासाठी अनेक अंग आहेत बरं, अनेक अंग आहेत. त्यातलं परिवार हे सुद्धा एक अंग आहे. काही माणसं परिवारानं मोठे असतात, काही माणसं पराक्रमानं मोठे असतात, काही माणसं परिस्थितीनं मोठे असतात, ज्याला श्रीमंत म्हणतो आपण. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला मोठं होता येतं. परमात्मा परिवारानं खूप मोठे होते. आता तो परमेश्वर होता याही अंगानं मोठाच होता, पण परिवार खूप मोठा होता. भगवान कृष्णानं आपल्या जीवनचरित्रामध्ये हे दाखवून दिलं की बाबा रे, कदाचित तुम्हाला परमेश्वरावर लक्ष देता नाही आलं तरी चालेल, परिवारावर लक्ष द्या. माणसाच्या सगळ्यात जवळचा परमात्मा का परिवार? कोण आपला जवळचा आहे? परिवार जवळचा आहे का परमेश्वर जवळचा आहे? तुम्हाला कोण वाटतं? जाऊ द्या, कोणी असो, दोन्ही वाटत नाही. ऐका, तुम्हाला उत्तर देताना अडचण होऊ लागली मला कळतंय, कारण परिवार जवळचा म्हणावं तर पुत्र बंधू कांता संपत्तीचे असं मी उत्तर देईल वाटतं तुम्हाला. परमेश्वर जवळचा म्हणावं तर मग कोणाही जीवाचा न घडो मत्सर, अडचण आहे मला. ऐका, पहिल्यांदा परिवाराला जवळ करा आणि परिवारात परमेश्वर पहा. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. यातून त्याला शोधलं पाहिजे. मग आज ही ज्या वेळेला स्थिती तयार झाली तो परमात्माचा मोठा परिवार, या परिवारामध्ये अनेक प्रसंग घडले. शुकदेव सांगतात, राजन, एकदा भगवान द्वारकेमध्ये राहत असताना बलराम दादा कृष्णाकडे येतात, कन्हैया, अरे खूप दिवस झाले आपण गोकुळला गेलोच नाहीत रे, मला आज गोकुळची आठवण येते.
जायचं का गोकुळला? आता कृष्णाला माहीत होतं महाराज, गोकुळला गेल्यावर सुख होईल का दुःख होईल सांगा ना. कृष्णाला माहीत होतं गोकुळला गेल्यानंतर सुख होईल का दुःख होईल. मी थोडं वेगळं विचारायला लागलो म्हणून तुम्हाला सांगता येईल. बलराम दादा कृष्णाला आग्रह करतात की आपण खूप दिवस झाले गोकुळला गेलो नाही, चलायचं का गोकुळला? कृष्णाला सांगितलं तूही चल. कृष्णानं सांगितलं दादा गोकुळला मी काही येणार नाही म्हणे, मला तुम्हाला विचारायचंय कृष्णाला गोकुळ कृष्णानं का नाकारलं असं विचारतो, जाऊ द्या. कृष्णाला माहीत होतं महाराज, मी जर गोकुळला गेलो ना तर मला राहता येणार नाही आता, दोन दिवस चार दिवस थांबता येईल फार झालं तर, पण कुठंतरी गोकुळच्या लोकांना पडलेला विसरे, मी जर आता दोनही दिवस पुन्हा तिथे गेलो ना आणि तिथून परत फिरलो की पुन्हा दुःख झाल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा दादा तुम्ही एकटेच जा, मला नका नेऊ तिथे, मला परत तर यावं लागणार आहे, पण मला परत आलं की गोकुळला परत विरह होणार आहे, तुम्ही एकटे जा. दादानं ते मान्य केलं आणि दादा आज एकटेच गोकुळला आले महाराज. योगायोगानं त्या गोकुळामध्ये एक द्विविध नावाचं वानर आलं होतं महाराज, आणि ते इतकं उन्माद होतं की त्यानं त्या काळात इतका त्रास दिला होता गोकुळला, इतका त्रास दिला होता. खूप प्रयत्न केले गोकुळवासियांनी पण ते हाती लागेना. दादा बलवान होते महाराज. दादानं आपल्या बलानं त्या वानराला मारलं महाराज. इतका लोकांनी जय जयकार केला दादांचा. दादानं वानर मारलं, दादानं वानर मारलं, दादानं वानर मारलं. आणि दादा घरी आले त्यावेळेला प्रत्येक व्यक्ती दादाला विचारत होती, महाराज आमचा कन्हैया काय करतो? इथं त्या असणारा प्रत्येकानं कन्हैयाची चौकशी सुरू केली. दादा आमचा कन्हैया कसा आहे, आमचा कन्हैया कसा आहे? त्यावेळेला दादानं सांगितलं, तुमचा कन्हैया आता कन्हैया नाही राहिला रे, आता तुमचा कन्हैया द्वारकेचा राजा झाला रे.
गड्यांनो राजा कीरे झाला, गड्यांनो राजा की रे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
तेच गोपाल आज एका मागच्या कालात रममान झाले. मला दादा सांगू लागले, तुमचा लहानपणीचा मित्र आज द्वारकेचा राजा बनला. त्या द्वा गोकुळामध्ये गोपालापासून ते वृद्धापर्यंत प्रत्येकानं कन्हैयाच्या बालपणीच्या आठवणी जाग्या केल्या. महाराज
बाबा मोहने घोंगडी आम्ही खेळू यमुने थळी, नाचू पाऊला देऊळी, कृष्ण होता की रे गडी, गड्यानो राजा की रे झाला, गड्यानो राजा की रे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
वा, भजन हे भाव निर्माण करतं महाराज, आणि भावनेला दृष्टी येते. रूप पाहता लोचने किंवा सुंदर ते ध्यान, हे भजन नाही. त्या भजनात जर भाव निर्माण झाला आणि त्यातून जर दृष्टी निर्माण झाली तर तो पंढरीश परमात्मा डोळ्यासमोर उभा राहतो. आज गोपालांच्या कन्हैया समोर उभा राहिला. अरे त्याच्या बरोबर आपण खेळलो, तो कन्हैया ज्याच्या खांद्यावर घोंगडी होती, ज्याच्या हातात पावा होता, त्या कन्हैयाच्या अनेक आठवणी गोपाळ आपल्या समोर आणू लागले. महाराज
कुस्ती खेळता कासावीसी, शेंगुळ खरकटे नाकासी, कडे घेऊ सावकासी, आता बहु भीतो दासी, गड्यानो राजा की रे झाला, गड्यानो राजा की रे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
वा, तोच कन्हैया महाराज ज्याच्या सोबत आम्ही कुस्ती केली. एकानं तर सांगितलं मी त्याला खाली घातलं होतं, कुस्ती खेळता तासाविषयी. दुसरा वृद्ध गोपाल होता, त्यानं सांगितलं अरे कन्हैयाला मी कडेवर घेतलेलं आहे, त्याच्या नाकाचा शेंबूड मी काढला, त्याच्या तोंडाचं खरकट मी पुसलं रे, तो कन्हैया राजा झाला. महाराज लक्षात ठेवा, अश्रू दुःखात येतात माणसाला दुसऱ्याच्या, त्यात फार विशेष नाही महाराज. वाक्य नीट ऐका माझं. दुसऱ्याच्या दुःखात आपल्या डोळ्यात अश्रू येणं फार विशेष नाही. दुसऱ्याचं सुख पाहिल्यावर आपल्या डोळ्यात आनंद अश्रू यावे त्याच्यासारखं सुख नाही महाराज, त्याच्यासारखं सुख नाही. आज गोपालांच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत गड्यांनो, राजा केरे झाला आमचा कन्हैया राजा झाला. अरे आमच्या सोबत खेळला तो, आम्ही एकत्र राहिलो. आज गोपालांची भावना किती शुद्ध झाली सांगू तुम्हाला महाराज. त्याच गोपालांचं म्हणणं आहे, अरे असा जर आमचा कन्हैया असेल तर आता त्याला त्या मित्रपणात आम्ही पाहणार नाही, आम्ही त्याला राजा म्हणून त्याच्याकडे जाऊ आणि अत्यंत विनम्रतापूर्वक त्याचं दर्शन घेऊ महाराज.
नामने चला जाऊ, नामने चला जाऊ,
वा
चला जाऊ.
नामा म्हणे चला जाऊ नाम
हात जोडूनी उभे राहू, हात जोडूनी उभे राहू, हात जोडूनी उभे राहू, हात जोडूनी उभे राहू. पाया पडून मागून घेऊ,
वा.
जनी तो कृष्णाची जाऊ. गयानो राजा रे झाला, गयानो राजा रे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
समर्पक भावे महाराजा अभंगात गोड चिंतन आहे. आज कन्हैयानं काय काय केलं याचा सगळा इतिहास बलरामानं सांगितला. कृतार्थता वाटले महाराज, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आमचा कन्हैया, आमचा कन्हैया. काय झालं महाराज? माझं सोडा आणि आपलं स्वीकारा महाराज. तुम्ही आपलं म्हणू लागलात की तुमच्यात आपुलकी तयार होईल, माझं म्हणू लागलात की ममता तयार होईल. माझं नका म्हणू महाराज, ममता तयार करते. आपलं म्हणत चला. हे मंदिर कोणाचं आहे? आपलं आहे. हे गाव कोणाचं आहे? आपलं आहे. घर कोणाचं आहे? आपलं आहे. परिवार कोणा? आपलं म्हणत चला ना, माझं कशाला म्हणतो? आपल्याला विचारलं हे गाव कोणाचं आहे? आपलं आहे. हे घर कोणाचं आहे? लगेच माझं म्हणतो मला. अरे त्याच्यामध्ये मग ममता येते तुझ्याकडं, त्यालाही आपलंच म्हणणं, काय फरक पडतो? आज दादा परत येतात, गोकुळचा निरोप घेतात. शुकदेव सांगतात, राजन, त्याच वेळेला देवर्षी नारदांचं आगमन झालं होतं. दादानी आल्यानंतर भगवान कृष्णाला गोकुळातलं अन्य काही सांगितलं नाही बरं. दादानं सांगितलं, कन्हैया मी गोकुळात गेलो होतो, तिथे एक वानर आलत, इतका त्रास दिला त्यानं गोकुळला, मी गेलो म्हणून त्यांचा त्रास कमी झाला. कोण गेलं म्हणून? मी गेलो म्हणून. कोण गेलं म्हणून? हे कधीच म्हणू नका मला. अरे मी गेलो म्हणून त्रास कमी होतो का मी गेल्यानं त्रास कमी होतो? वाक्य खूप गोड आहेत महाराज मराठीतले, फक्त त्याला बसवता आले पाहिजे. मी गेलो की त्रास कमी होतो महाराज, मी गेलो की नाही. आज कृष्ण म्हणाले, दादा तुम्ही एक वानर मारलं तर तुम्हीच सांगत बसलात, आम्ही का रिकाम बसलोत का इथं? आम्ही पौंड्रक राजा, काशी राजा त्यांचा वध केला, ते आमच्याशी स्पर्धा करायला आले होते, आम्ही तुम्हाला सांगितलंही नाही, काय राहिलं सांगायचं?
याला कृष्णाचं चातुर्य म्हणतात. आम्ही पौंड्रक राजा मारला, पा काशी राजा मारला, हे आम्ही तुम्हाला सांगितलं नाही. कोण म्हणतंय? आणि मारला हे कोणी सांगितलं? कृष्णाचं चातुर्य होतं मला, ज्याला ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये चातुर्य लपवी पिसेपण मिरवी, ही एक भाषा आहे महाराज. वेगवेगळ्या स्थिती त्यामध्ये असो. आज.